25 जुलै, वार शुक्रवार, दुपारी 12ची वेळ. छत्रपती संभाजीनगरच्या शिऊर बंगला पोलीस स्थानकात एक तरुण येतो. सडपातळ शरीर, विस्कटलेले केस आणि चेहऱ्यावर एक शांत भाव. त्याला बघून वाटतही नव्हतं की तो एक हत्या करून आलाय. तो थेट सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव रणखंबेंना भेटतो आणि सांगतो, “साहेब, मी माझ्याच प्रेयसीची हत्या केली आहे आणि तिचा मृतदेह दौलताबादच्या घाटात फेकलाय." त्याचं हे विधान ऐकून पोलीस निरीक्षक रणखंबे थोडे थबकतात आणि ताबडतोब दौलताबाद पोलीस स्थानकाच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक रेखा लोंढेंना फोन करून घटनेची माहिती देतात. पुढे मृतदेहाचा शोध सुरू होतो आणि घाटात सापडतो तो गुलाबी सलवारमध्ये एका विवाहितेचा मृतदेह. पण या तरुणाने आपल्याच प्रेयसीची हत्या का केली? हत्या झाली त्या दिवशी नेमकं काय घडलं आणि त्यांच्यातल्या विवाहबाह्य संबंधाची इनसाइड स्टोरी नेमकी काय आहे? सगळं सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtrabhumi. छत्रपती संभाजीनगरच्या दौलताबाद पासून उत्तरेकडे गेलं की अब्दी मंडी म्हणून एक छोटंसं खेडं लागतं. तिथंच दीपाली गणेश आसवार ही 23 वर्षांची विवाहित तरुणी राहायची. 5 वर्षांपूर्वीच वैजापूरमधील शंकर त्रिभुवनशी तिचं लग्न झालेलं. तिला 2 वर्षाची मुलगी सुद्धा होती. पण नवऱ्यासोबत पटत नसल्यामुळं ती सासर सोडून आली. जवळपास वर्षभरापासून ती नवरा आणि 2 वर्षाची मुलगी यांना सोडून अब्दी मंडीतच आपल्या आजीसोबत राहायची. जवळपास 8 महिन्यांपूर्वी दीपाली ही काही कामानिमित्त आपल्या मामाकडं वैजापूर तालुक्याला गेली असताना तिथं तिची भेट सुनील सुरेश खंडागळे या 19 वर्षाच्या तरुणाशी झाली. तो तिच्या मामाचा मेहुणा लागत होता. तालुक्यातील लाखणी मांडकी गावात त्याचं घर असून तो बँड पथकात काम करायचा. तसंच त्याचं 11वीत शिक्षणही सुरू होतं. दीपाली आणि सुनील एकमेकांच्या नात्यात आणि त्यांच्या वयात जास्त अंतर नसल्यामुळे त्यांची चांगली मैत्री जमली. पुढे हळूहळू करून मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि त्यांच्यात अनैतिक संबंधांना सुरुवात झाली. सुरुवातीचे काही दिवस दोघांमध्ये सर्व काही चांगलं सुरू होतं. सुनील हा दीपालीला भेटण्यासाठी वारंवार अब्दी मंडीत येत होता. त्याला तिच्याशिवाय अजिबात करमत नव्हतं. तो तिच्या प्रेमात पूर्णपणे बुडाला होता. जर त्याचं इंस्टाग्राम अकाउंट पाहिलं तर आपल्याला त्या गोष्टीची कल्पना येईलच. त्याच्या इन्स्टा स्टोरी हायलाइटमध्ये SD नावाची हायलाइट आहे. त्यामध्ये त्याने आपला आणि तिचा फोटो स्टोरीला लावलाय आणि माय जान असं म्हणून कॅप्शन सुद्धा दिलंय. मिळालेल्या माहितीनुसार सुनीलला दीपाली सोबत लग्न करायची इच्छा होती. दरम्यान 23 जुलैला गुरुवारी दीपाली ही कन्नडला आपल्या बहिणीकडे गेली. तिच्या बहिणीचं गाव हे सुनीलच्या लाखनी मांडकी गावापासून जवळ होतं. त्यामुळं दीपालीनं त्याला फोन केला आणि आपण बहिणीकडे आल्याची माहिती दिली. त्या रात्री त्यांच्यात बोलणं झालं आणि त्यांनी ठरवलं की उद्या फिरायला जायचं आणि तिथूनच अब्दी मंडीत आजीच्या घरी. 24 जुलैला गुरुवारी सकाळीच सुनीलनं आपल्या वडिलांची दुचाकी काढली आणि थेट दीपालीच्या बहिणीच्या घरी तिला घ्यायला गेला. त्या दोघांनी सकाळी 11 वाजेच्या सुमारास कन्नडची हद्द सोडली आणि त्यानंतर दिवसभर वेरूळ लेणे आणि दौलताबाद फिरल्यानंतर सुनील तिला सोडण्यासाठी अब्दी मंडीकडे निघाला. दरम्यान रात्री 10 वाजता ते दौलताबादच्या घाटातल्या एका व्ह्यू पॉइंटवर आले.
तिथं त्यांनी गप्पा मारल्या आणि तसंच मोबाईलमध्ये फोटो सुद्धा काढले. तिथेच रात्री 2:30 वाजेच्या सुमारास त्यांच्यात वाद झाला. आता या वादाबद्दल सुद्धा दोन वेगवेगळ्या कथा सांगण्यात आल्या. त्यातून पहिलं पाहिलं तर दीपाली ही सुनीलच्या प्रेमाबद्दल सिरियस नव्हती. जवळपास महिना दोन महिन्यापूर्वीच तिने त्याच्यासोबत राहण्यासाठी सुद्धा नकार दिलेला. त्यावरूनच त्यांच्यात जोरदार भांडणं झाली. दीपालीनं त्याचा फोन घेणंही बंद केलं होतं. तर माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार काही आठवड्यांपूर्वीच त्या दोघांमध्ये भांडणं झाली होती. दीपाली ही त्याच्याकडे 1 लाख रुपयांची मागणी करत होती आणि या कारणावरून त्यांचा वाद सुरू होता. तसंच ती वारंवार त्याला जर तुम्हाला पैसे दिले नाही तर मी तुझ्यावर बलात्काराची केस टाकेल अशा धमक्या सुद्धा ती देत होती. 24 जुलैच्या रात्री दीपाली आणि सुनील जेव्हा घाटात थांबले तेव्हा त्यांच्यात याच कारणावरून पुन्हा वाद झाल्याची माहिती आहे. हा वाद इतका वाढला की सुनीलनं रागाच्या भरात दीपालीचं डोकं घाटातल्या कठाड्यावर आदळलं, ज्यामुळे ती बेशुद्ध पडली. त्यानंतर त्यानं पुन्हा तिचं डोकं कठाड्यावर आदळून तिची क्रूरपणे हत्या केली. ती मरण पावल्याची खात्री करून तिचा मृतदेह घाटात खाली फेकून दिला. त्यानंतर तो पहाट आपल्या गावी निघून गेला, आपल्या घरी निघाला. 25 जुलैच्या सकाळी सुनील हा झोपेतून उठला. त्यानं आंघोळ करून चांगले कपडे घातले, चहा घेतला आणि आपण रात्री एक जीव घेतलाय याचा त्याच्या चेहऱ्यावर जराही भाव नव्हता. पुढे दुपारी 12 वाजेच्या सुमारास तो शिऊर बंगला पोलीस स्थानकात गेला आणि तिथं त्यानं आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. पोलीस निरीक्षक वैभव रणखंबेंनी दिलेल्या माहितीनुसार दौलताबादच्या पोलीस निरीक्षक लेखा लोंढेंनी ती माहिती घेतली आणि त्यांनी आपल्या टीमला ताबडतोब तपासासाठी पाठवलं. घाटात दीपालीच्या मृतदेहाची शोधाशोध सुरू झाली. दरम्यान जवळपास 2 तासांनी तिचा मृतदेह सापडला. सध्या sunil khandagale हा पोलिसांच्या ताब्यात असून आज त्याला न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे. पण त्यापूर्वी त्यानं पोलिसांना दिलेलं एक वाक्य जे कबुलीनामा आहे तो महत्वाचा ठरतोय. त्याने शिऊर बंगला पोलिसांना सांगितलं होतं की दीपाली मला वारंवार बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी देत होती. बलात्कारापेक्षा मर्डरचा गुन्हा परवडतो म्हणून तिला मी मारून टाकलं. पण दौलताबाद पोलिसांनी दीपाली बोलत नसल्यामुळे सुनीलनं तिची हत्या केली असं नमूद केलंय. आता तपासात नेमकं सत्य काय आहे ते समोर येईलच, पण या हत्येचं नेमकं गूढ कधी उकलणार यावरचे अपडेट आम्ही वेळोवेळी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत आहोत. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.